श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आनंद साजरे करण्याचे प्रत्येक मार्ग आहेत. जर तू आज या नवीन वर्षात पहिल्या दिवशी आनंदी झालास आणि आनंदाने बहरलास तर तुझे संपूर्ण वर्षच नाही तर आयुष्यसुद्धा खूप काही आनंदी होईल. बाळा, तुझ्याकडे जे काही आहे त्यात आनंदी राहा आणि येणाऱ्या भविष्यासाठी चिंता सोड, कारण ते सर्व काही पाहायला तुझा देव तुझ्या सोबत आहे. आणि तुला जे काही हवे आहे ते प्राप्त करताना जर तुला काही कठीण वाटत असले तर नामस्मरण कर, माझे चिंतन कर. मी प्रत्येक वेळेला तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, उत्सव साजरे करण्यासाठी तुम्हाला मी आज आशीर्वादित करत आहे. तुमचा पिता म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो आहे. तुम्ही सर्व काही आनंद साजरे करावे आणि त्यात मनाला खूप काही आनंदी ठेवावे. तुम्हाला जे काही नाते प्राप्त आहे त्यातील गोडवा आनंद तुम्हाला प्राप्त व्हावा. प्रत्येक क्षणाला तुम्ही जे काही काळजी करत आहात ती संपवणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जिथे कुठे ऐकाल त्या जागी ती पवित्रता निर्माण होईल. तुमच्या मनात, अंतःकरणात तो आनंद निर्माण होईल. आजचा हा या वर्षाचा पहिलाच दिवस तुमच्या सर्वांना खूप काही शुभ जावो. तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुम्हाला सुख, समाधान, आरोग्याची आणि तुमच्या प्रेमाची प्राप्ती हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. प्रत्येकाला आपल्या मनाप्रमाणे आयुष्य जगण्याचा जो काही अधिकार आहे तो कुणीही काढून घेऊ शकत नाही. मग तुम्हीही न घाबरता पाऊले पुढे टाका. तुमच्यासाठी जे काही कर्म आहेत ती पूर्ण करा आणि येणारा आनंद प्रत्येक क्षणाला साजरा करा, कारण प्रत्येक क्षण हा नवीन आहे, तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येत आहे. त्याचप्रमाणे आजचा दिवस देखील अत्यंत शुभफळ घेऊन आलेला आहे. तुम्ही यात तुम्हाला आवडते कार्य करा, तुम्हाला आवडत्या व्यक्तींना भेटा, बोला आणि तुमचे मन मोकळे करा.
हा दैवी पवित्र संदेश तुम्ही जिथे कुठे ऐकत आहात ती जागा पवित्र होईल. तुमच्या मनातील विचार अंतःकरणातून स्वामीमय होतील. स्वामींच्या सर्व काही आशीर्वादांना प्राप्त करण्यासाठी या संदेशाला एक लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. बाळा, तुझ्यासाठी मी असे द्वार उघडत आहे. या नवीन वर्षात तुम्ही त्या द्वारात प्रवेश करण्यासाठी सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा, कारण हे द्वार त्यांच्यासाठीच, माझ्या प्रिय भक्तांसाठी उघडल्या जात आहे. तिथून येणारे आशीर्वाद हे तुमचे जीवनस्तर उंचावणारे आहे, तुमचे स्वप्न पूर्ण करणारे आहे, तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आहे, तुमच्या इच्छा पूर्ण करून देणारे आहे. जर तुम्हीही तयार असाल, सज्ज असाल तर आपल्या कर्मात प्रत्येकाने मन रमवा. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यात संघर्ष जरी असला तरीही घाबरून जाऊ नका. त्या संघर्षानंतर तुमचा मोठा विजय निश्चित आहे. म्हणूनच त्या संघर्षांना न घाबरता सामोरे जा आणि तुम्ही तुमच्या प्रगतीचे द्वार उघडा, कारण तुम्ही त्या ठिकाणी ठोठावत आहात जिथे देव तुमच्यासाठी ते द्वार उघडणार आहेत. देव म्हणतात, बाळा, तू माझ्यामध्ये निरंतर सुरक्षित आहेस. तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तुला आता इथून पुढे कुठलीही कमतरता जाणवणार नाही. या द्वारातून येणारे आशीर्वाद तुझे कल्याण करतील, तुझा भाग्योदय करतील. बाळा, तुझ्या अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुम्ही मागील काळात काही कष्ट सहन केले आहेत, पण आता इथून पुढे तुमच्या आयुष्यात तुम्ही ते चमत्कार अनुभव करणार आहात जे मी तुमच्या दिशेने पाठवत आहे. समजू नका, मागील काळात तुम्ही जो काही त्रास सहन केला आहे तो तुम्ही निरर्थक केलेला नाही, तो वेळ फुकट गेलेला नाही. बाळांनो, तुम्ही जे काही संघर्ष केलेले आहे त्यात तुम्ही जे काही कष्ट घेतलेले आहे त्याचे सर्व काही चीज होणार आहे. त्यातून तुम्हाला खूप काही अशी उपलब्धी प्राप्त होणार आहे, कारण फक्त आता काही काळ तुम्हाला थांबावे लागेल. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि खूप काही असे परिवर्तन घडणार आहे जे तुमच्यासाठी योग्य दिशेने येत आहे. तुम्ही जर काही काळ विश्रांती घेत असाल तर त्या ठिकाणी देव तुम्हाला ती विश्रांती देणार आहेत.
देव म्हणतात, मागील काळात, मागील वर्षात तुझ्या हातून, तुझ्या बोलण्यातून काही चुका घडून गेल्या असतील तर त्यासाठी आज पश्चाताप करू नकोस, कारण सर्व काही मागच्या वर्षात गेले आहे, ते मागेच राहू दे आणि पुढे तुला ते कधीही पुनरावृत्ती करायचे नाही हे मात्र लक्षात घे. आणि त्यापासून तुला जे काही प्राप्त झाले आहे त्यातून तू ती शिकवण घे. बाळा, तुमच्या जीवनात जे काही अंधाराचे क्षण होते ते मी दूर केले आहेत. माझा प्रकाश तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या जीवनातील तो अंधकार दूर करेल आणि तुम्हाला तुमचे जीवन प्रकाशाने उजळून निघताना दिसेल. देव म्हणतात, बाळा, संघर्षाच्या वेळेस तू घाबरू नकोस, कारण त्यावेळेस तुझे आणि माझे नाते अधिक घट्ट करणारी तुझी प्रार्थना आहे. त्या प्रार्थनेवर अधिक भर दे आणि तू पाहशील की तुझे होणारे संघर्ष कायमचे दूर होऊ लागतील. बाळा, मी तुझ्या दिशेने आशीर्वाद पाठवत आहे. तुम्ही आता त्या चमत्कारांसाठी तयार केल्या जात आहात जे तुम्हाला हवे आहेत. जेव्हा तुम्ही नात्यांमधील तो दुरावा दूर करू इच्छिता तेव्हा मी तुमच्या दिशेने ते प्रेम, आपुलकीचे संबंध आणि तुमच्या नात्यातील तो गोडवा पाठवत आहे. त्यासाठी सज्ज व्हा. तुम्ही आकर्षित करणारे प्रेम तुमच्या दिशेने येत आहे, त्यासाठी सज्ज व्हा. जे कोणी आपल्या आरोग्याबद्दल खूप काही चिंता करत आहेत त्यांच्या त्या सर्व काही क्लेशांच्या चिंता मी आज दूर करण्यासाठी आणि त्यांना आरोग्याचा परिपूर्ण आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा तुमच्या आयुष्यात खूप काही चमत्कार घडू लागतील. काही काळातच तुम्ही पाहाल की तुमचे अस्वस्थ मन स्वस्थ झाले आहे. तुमच्या मनात खूप काही असे सकारात्मक परिवर्तन घडत आहे जे तुमच्या आरोग्याला उत्तम ठेवणारे आहे. देव म्हणतात, तुझ्यासाठी माझे आशीर्वाद हे चमत्काराप्रमाणे आहेत. जर तू त्याचा मान सन्मान करशील तर तू ते सुख, ते आनंद प्राप्त करशील. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःला एकटा मानू नकोस, कारण प्रत्येक क्षणाला मी तुझी साथ देत आहे. तू आणि तुझे कुटुंबीय ज्याप्रमाणे सेवाभावाने सेवा करता त्याचप्रमाणे मी ती सेवा, तुमची केलेली प्रार्थना स्वीकार करत आहे. त्यामुळे प्रार्थना करताना निरंतर करत राहा. ते सर्व काही माझ्यापर्यंत येत आहे, मी ते ऐकत आहे आणि तुमच्या दिशेने ते सर्व काही आनंद पाठवणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा. तुम्ही मागील काळात तुम्हाला असे वाटते की ते गमावले आहे, परंतु आता ते आशीर्वादासह तुम्हाला प्राप्त होणार आहे.
कोणीही तुम्हाला लुबाडू शकत नाही, कोणीही तुम्हाला हेरावून घेऊ शकत नाही. जे काही आशीर्वाद येत आहे त्यावर तुमचाच अधिकार आहे. ज्या काही आशीर्वादांच्या गोष्टी आहेत आणि काही चमत्कार आहे, हे तुमच्याकडून कोणीही कुठल्याही परिस्थितीत हेरावून घेऊ शकत नाही, कारण त्यावर तुमचे नाव कोरले आहे. ते फक्त देवांनी तुमच्यासाठी निर्माण केले आहे, म्हणून ते तुमच्याचपर्यंत येणार आहेत. काही गोष्टी विसरून जा. ज्या काही कठीण वाटत होत्या त्या आता सोप्या केल्या जातील. तुमच्यासाठी अनेक मार्ग उघडले जातील. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचाही स्वामी संदेशांवर, स्वामींच्या चमत्कारांवर, आशीर्वादांवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि माझा देव महान असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. या नवीन वर्षात तुमची आर्थिक प्रगती हो. तुम्ही सुख, समाधान आणि आरोग्याने परिपूर्ण आशीर्वाद प्राप्त करो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.